नमस्कार शेतकरी मित्रांनो, भेट द्या एका नव उद्योजकाची भेट घेण्यासाठी आलोय आणि आज आपण येवला तालुक्यातील एरंडगाव आणि एरंडगावहून भिंगारे रोड, भिंगार रोड, बावकी वस्ती, त्या डाळमिलच्या व्यवसायाचं काय तंत्र आहे हे आपण समजून घेण्यासाठी आणि त्या तरुणाला भेटण्यासाठी आपण आता जाणार आहोत. शिक्षण झालेला असा प्रज्वल कैलास बावके यांच्या startup बघण्यासाठी आलोय. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रज्वल कैलास बावके.
आणि ही संकल्पना तुमच्या मनात का आली याविषयी थोडस आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझं शिक्षण सेकंड इयर BBA ला मी शिक्षण घेत आहे सध्या. मी शेतकरी कुटुंबात असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी काय करता येईल, म्हणजे माझ्या जागेत याचं कारण असं की मला जो व्यवसाय करायचा होता तर त्याच्यासाठी कच्चा माल कसा उपलब्ध होईल, कुठे उपलब्ध होईल याचा मी अभ्यास केला. तर म्हणजे शेतकऱ्यांकडे हा माल उपलब्ध होता. तूर, मूग, उडीद, हरभरा. ज्या शेतकरी मित्रांना आपली डाळ बनवायची आहे तर त्यांच्यासाठी माझा नंबर 9022890669. आपल्या एरंडगाव, भिंगारे रोड, बावके वस्ती.
बनवताना मला सांगा, तुम्ही जे घरी महिला बनवतात त्या डाळीमध्ये आणि याच्यामध्ये फरक काय असणार आहे?
हो. ज्या महिला बनवतात ते आधी पाण्यात भिजवून ही डाळ बनवतात आणि ते पाण्यात भिजवल्यामुळे याची जे जीवनसत्व असतात ते नष्ट होतात. तर आम्ही असं बनवतो की याला आम्ही मोहरीचं तेल वापरतो आणि
कोरडी.
कोरडी डाळ काढतो. त्यामुळे म्हणजे आपल्याला जीवनसत्व मिळतात.
मिळतात, म्हणजे क्वालिटी चांगली थोडक्यात.
हो.
पण दादा, तुमच्याकडे ग्राहकांनी डाळ आणण्याच्या पूर्वी काय भिजून आणली पाहिजे की आहे तशीच आणायची? कशी प्रक्रिया केली
नाही, आहे तशीच आणायची आहे, कारण की आपण डाळीला कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे लावत नाही. त्यामुळे आपण कोरडी डाळ देणार आहे, त्यामुळे भिजून नाही.
तुम्ही मूग आणले होते?
यांनी आणले होते.
मग काय भिजून आणले होते की काय केलं होतं त्याला?
नाही, तशीच आणली होती.
तशीच आहे, तशीच आणली होती. मग आज धुळी झाली आहे बघा.
डायरेक्ट दुकानच्या याच्यावर झाली, डायरेक्ट असं वाटतं विकत आणली डायरेक्ट.
असं एकच नंबर आहे ना?
हो, एक नंबर.
ओके, एकच नंबर डाळ या ठिकाणी रेडी झाली आहे. तर आणि 100% नॅचरल अशी गॅरंटेड नॅचरल डाळ या ठिकाणी तयार करून मिळेल. धन्यवाद, तुम्ही सर्वांनी भेट दिले, धन्यवाद.
Congratulations.
आणि दादाचे अभिनंदन करूया. ओके.